पण आपण एकोणतीस, तीस आणि पुढचा अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, धुई काही महाराष्ट्राची पिच्छा सोडणं एकोणतीस तारखेला सुद्धा काल परवा सांगितलेल्या व्हिडिओमध्ये जशी सांगितली त्याप्रमाणे आणखीन तीव्र होणार आहे. यावेळी तीव्रता थोड्या वेगळ्या विभागामध्ये जास्त वाढते. याच्यामध्ये जिल्हे पण खूप वाढणार आहेत आणि धुळीचा अंधुकपणा सुद्धा, व्हिजिबिलिटी मला आपण म्हणतो, ती ऐंशी टक्क्याच्याही पलीकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या काही कवळी पिकं आहेत, ज्या काही पिकांना ती बाधक ठरते, त्या शेतकऱ्याने आवर्जून ऐकायचं आहे. आता ही कुठपर्यंत राहणार आहे आणि थंडीसाठी काय अपडेट आहे ती तसेही आपण रीलमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, धुळीचे रडार आता आणखीन थोडे वरती सरकत आहेत. पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशचे जवळपास संपूर्ण जिल्हे धुळीच्या रडारवरती येत आहेत. पश्चिम महाराष्ट्रात जर पाहिलं आपण, नाशिक क्षेत्र आज होती पण कमी अधिक प्रमाणात होती. उद्या एकोणतीस तारखेला तिची तीव्रता आणखीन जास्त प्रमाणात वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर तर एक नंबरला, जालना सुद्धा एक नंबरला असणार आहे, ज्यामध्ये उत्तरेकडील भागांची तीव्रता ही अधिक स्वरूपामध्ये राहू शकते. धुळीचं प्रामुख्याने काम हेच आहे की पिकांवरती बाधा करणं, गहू पीक यावरती सर्वाधिक जास्त बळी पडू शकतो. त्यानंतर कांदा पीक वगैरे वगैरे पिकांची त्यामध्ये आपण ॲडिशनल माहिती प्रोव्हाइड केलेली आहे आपल्या ॲप्लिकेशनमध्ये. तर कोल्हापूरसह सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव या परिसरासह बीड जिल्ह्यातही धुळीचं थैमान कायम असणार आहे. नागपूर जिल्हा सरळ सरळ सांगतोय, फक्त गोंदिया आणि चंद्रपूर वगैरे भागामध्ये मीडियम रेंजमध्ये धुळी चालणार आहे. बाकीच्या उर्वरित जिल्ह्यांना मात्र धुळी चांगलीच तडाखा देणार आहे. उद्याची धुळी सर्वाधिक जास्त असणार आहे. पहाटे सहा वाजल्यापासून तीव्रता वाढेल आणि त्याची काही जिल्ह्यांना तीव्रता जवळपास अकरा बारा एक वाजेपर्यंत ही धुळी चालू राहणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची धुळी आहे. दुपारनंतर किंवा बारा एक वाजता वारे पण जोराने वाहतील अशी पद्धत या वातावरणाची आहे आणि वाऱ्यामध्ये धुळीचं ट्रान्सपिरेशन पूर्णपणे अरबी समुद्रामध्ये मिसळेल. तिथे एक लो प्रेशर बनलेलं आहे, त्या लो प्रेशरला जाऊन ते मिळेल. पण ह्या धुळीचे परिणाम महाराष्ट्रामध्ये कायम राहणार आहे. आता एकोणतीस तारखेला जर आपण पाहिलं तर ढगाळलेली परिस्थिती महाराष्ट्राच्या संपूर्णतः जवळपास अकोला, अमरावती वगैरे वगैरे भागांमध्ये, मराठवाडा वगैरे किंचित अंधुक वातावरण. सोलर पॅनलची जी काही सिस्टम आहे शेतकऱ्यांकडे ती फारशी उद्या चालणारी नसणार आहे. काही भागामध्ये अंधुकपणा हा जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. तीस तारखेला वातावरणामध्ये ढगाळलेली परिस्थितीचा परिणाम नांदेड जिल्ह्याला जास्त परिणामकारक असेल. नांदेडसह पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना धुळी आणि ढगाळलेली परिस्थिती दिवसभर पाहायला मिळेल. तीस तारखेला दुपारनंतर ढगाळलेली परिस्थितीचा परिणाम हा चंद्रपूर, नागपूर, अकोला, वर्धा, त्यानंतर लातूर परिसर, नांदेड, हिंगोली यासह जिल्ह्यांना धुळीचा परिणाम पाहायला मिळेल आणि ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. अपोजिट जर बघितलं आपण तर खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राला धुळी आणि ढगाळलेली परिस्थिती त्या दिवशी कमी प्रमाणात राहू शकते. जास्त काही इफेक्ट तीस तारखेला या जिल्ह्यांमध्ये नाहीये. पण दिवसभर ढगाळलेलं वातावरण आणि दिवसभर धुळीचा परिणाम मात्र नांदेड, लातूर, नागपूर, अमरावती, अकोल्यातही पूर्वेकडील भागांना बऱ्याच ठिकाणी आहे, पण पूर्व विदर्भ संपूर्णतः आणि पूर्व मराठवाडा संपूर्णतः याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. एक तारखेला हे वातावरण परिणामी खानदेशमधनं आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमधनं कमी होते, पण चंद्रपूर वगैरे भागांमध्ये बाउंड्री म्हणजे छत्तीसगड आणि चंद्रपूरची जी काही बाउंड्री आहे चंद्रपूरच्या जिल्ह्याची, या भागात किरकोळ हलक्या सरी पडू शकतात, कारण की ढगाळलेली परिस्थिती तिथे जास्त देखील वाढणार आहे. पाऊस मोठा किंवा महाराष्ट्राला धाक नाहीये. सोलापूरचं ढगाळलेलं वातावरण कायम राहणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये वारे जोराने हे तीन पण तारखेला वाहतील आणि थंडीचं सावट महाराष्ट्रावरती येत्या चोवीस तासांमध्ये उद्याची सकाळ जी आहे एकोणतीस तारखेची, ही सकाळी आजच्या सकाळच्या तुलनेत उद्याची थंडी वाढ होईल आणि तीस तारखेपासून थंडी ही पहिल्या थंडी इतकीच वाटायला लागेल. चांगली थंडी पडणार आहे महाराष्ट्रामध्ये तीस आणि एक डिसेंबरच्या कालखंडामध्ये. चला पुढची अपडेट बघूयात काय तर. बघा, कोल्हापूर, दक्षिण महाराष्ट्र आणि संपूर्ण कर्नाटक ही ढगाळलेली परिस्थिती एक आठवडा कायम राहणार आहे. त्यानंतर पाच तारखेला डब्ल्यू डीचं वातावरण सक्रिय होत आहे. मित्रांनो, डब्ल्यू डी टू एक्सचा फॉर्म्युला मला वाटतं दोन हजार तेवीस आणि चोवीसला आपण बऱ्यापैकी पाहिला. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस याच नोव्हेंबरच्या पिरियडमध्ये दोन हजार तेवीस मध्ये झाला होता, सव्वीस तारखेला वगैरे हीच टायमिंग होती दोन वर्षापूर्वीची दोन हजार तेवीस मधली. पण ह्या वातावरणाची जी काही सेम अपोजिट कंडिशन आपल्याला पाहायला मिळते पाकिस्तान, कराची वगैरे भागांमध्ये आणि गुजरातकडे तिचा प्रभाव पाहायला मिळतो. पण सध्या तेवढी मोठी आणि धक्कादायक अपडेट नाहीये ज्याने महाराष्ट्राला धाक देईल असा अंदाज मी तुम्हाला वर्तवेल. पण या धुक्याचं आणि ह्या थंडीचं वातावरण हे काही दिवसापुरतंच म्हणजे परत पाच सहा तारखेनंतर थंडीमध्ये बिघाड होईल आणि ढगाळलेली परिस्थिती याच सहा आणि सात तारखेला खानदेशकडनं प्रभाव करते. या वातावरणाचा धोका फार तर फार महाराष्ट्राला स्पष्टपणे दिसत नाही, त्यामुळे या बाबतीत किंवा या बाबतीत कोणते अलर्ट्स आहेत हे बाबतीत वक्तव्य करणं देखील आता चुकीचं ठरतील. चला पुढची अपडेट बघूयात लगेच. गोपाल मुके, जय शिवराय. चला कमेंट घेतोय, कमेंट बघूया तुमच्या काय तर. बघा, उद्या पहाटेपासूनच धुळीचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. सांगलीला सुद्धा धुई आहे मित्रा, सकाळपासूनच धुई पाहायला मिळेल. सांगली सुद्धा आपण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. संदीप पाटील जंजाळ सर, आपल्या देखील भागामध्ये धुळीचा परिणाम पहाटे उठणं आणि धुई दिसणं संगच होणार आहे. यामध्ये पावसाची शक्यता नाही, पण ढगाळलेलं वातावरण, अंधुक वातावरण हे दिवसभर अधूनमधून चालत राहील.
हो, हरभरा पिकाला फरक असाच पडतोय की थोडीसे पानं खराब होणं आणि याचा रिझल्ट आता दिसत नाही मित्रा, याचा रिझल्ट सारखी धुई आठ दिवस जर चालली ना त्याचा रिझल्ट आवर्जून दिसतो. पण हरभऱ्यापेक्षा गव्हामध्ये याचे प्रमाण जास्त वाढते, मोवा पडणं वगैरे गोष्टी दिसत आहेत तुम्हाला. त्यामुळे मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की गहू पिकांना हे बाधक आहे, कांदा उत्पादक सुद्धा हैराण राहील आणि द्राक्ष बागायतदार शेतकरी, डाळिंब बागायतदार शेतकरी एक्झॅक्टली परत अनेक पिका जी धुईला बळी पडतात अशा पिकांना देखील परिणामकारक ठरू शकतं. नाशिकला आज धुई कमी होती पण उद्या धुई खूप मोठी आहे थोडी सर. बंगालच्या उपसागरात परत आठ नऊ तारखेला एक लो प्रेशर परत एकदा सक्रिय होते, त्याचे परिणाम परत धुई धुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. डिसेंबर एंडिंगला वातावरण बंगालच्याच उपसागरामध्ये लो प्रेशरचं परत एकदा पाहायला मिळते. डिसेंबर देखील खराब जाण्याची शक्यता आहेच. सोलापूर बार्शी तालुक्यात देखील ढगाळलेली परिस्थिती आणि धुईधुक्याचा भरणेमार होणारच आहे. जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये डब्ल्यू डीचा पाऊस बुलढाणा, त्यानंतर अकोला, अमरावती साईडला होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिना ॲक्च्युली खरंच मागे पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलंय त्या पद्धतीनं तो अवकाळीच ठरणार आहे. डब्ल्यू डीचा पाऊस जेव्हा जेव्हा आलाय ना तेव्हा तेव्हा पुढच्या वर्षी पाऊस कमी राहतो हे मात्र ग्राह्य आहे. पण डब्ल्यू डीकडनं एवढे मोठे संकेत येतात, त्यामध्ये राजस्थान, गुजरात ह्या सगळ्या भागांना धुवाधार पावसाची नोंद ऐन उन्हाळ्यामध्ये हिवाळ्याच्या एंडिंगला आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला ही डायरेक्टली फेब्रुवारी महिन्यात पाहायला मिळते. पण याचे पडसाद महाराष्ट्रावरती चक्क मार्च महिन्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, लॉंग टर्म अंदाज आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये यावरती उद्या एक व्हिडिओ टाकतो, ज्याने कोणी त्याचं पॅकेज घेतलं असेल बारा महिन्याचं त्यांना तो व्हिडिओ दिसेल आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख करत राहू. पण एक्झॅक्टली जिल्ह्याचा शेड्यूल काढायचा म्हटलं थोडं अवघड आहे, पण तरी आपण त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. वर्धा सेलूमध्ये बघा एकोणतीस तारीख म्हणजे उद्याचीच तुम्हाला चांगली थंडी जाणवायला लागेल आणि तीस एकतीस तीस तारखेला आणि एक डिसेंबरला कडाक्याची थंडी तुमच्या भागात पडणार आहे. एक्झॅक्टली जास्त लांबच्या तारखा देत नाही, तीस तारखेला तुमची थंडी पूर्ववत होईल आणि उद्यापासून त्याच्यामध्ये फरक जाणवू लागेल. नाही, पाऊस नाहीये. मार्च महिना पूर्ण अवकाळी पावसाच जाणार आहे. आणि मान्सून दोन हजार सव्वीस बद्दल सांगायचं म्हटलं तर यंदा मान्सून डायरेक्टली अरबी समुद्र मार्गेच येणार आहे. यंदा तेलंगणा मार्गे प्रभाव होता, लानिनामुळे जास्त प्रभाव पडला आणि पूर्वेकडनं पावसामुळे महाराष्ट्रामध्ये थैमान घातलं. यंदा पूर्वेकडनं येणारे पाऊस जरा कमकुवत राहतील, एक दोनच आठवडे जास्त पडण्याची शक्यता आहे. मॉडेलनुसार आणि आपल्या अभ्यासानुसार त्यामध्ये दोन हजार चोवीसची तुलना होऊ शकते. दोन हजार पंचवीस सारखा पावसाळा पुढचा नाहीये. चला आणि कमेंट घेतोय.